मंगळवारी कोल्हापूर शहरातील मध्यवस्तीत बिबट्या शिरल्यानं एकच खळबळ उडाली होती. यावेळी जमाव पांगवत बिबट्याला जिवंत पकडणं हे प्रशासनासमोर मोठं आव्हान होतं. या दरम्यान या ठिकाणी सेवा बजावणारे शाहूपुरी पोलीस ठाण्याचे अंमलदार कृष्णात पाटील यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला. मात्र पाटील यांनी मोठ्या धाडसानं त्याचा प्रतिकार केला. आज कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या उपस्थितीत शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, अंमलदार कृष्णात पाटील यांच्यासह शाहूपुरीच्या टीमचा प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला. मंगळवारी सकाळी ताराबाई पार्क परिसरातल्या महावितरण कार्यालयाजवळ असलेल्या मानवी वस्तीत बिबट्या शिरल्यानं एकच खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी या परिसरात स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नागरिकांना बाजूला करून बिबट्याचा शोध सुरू असताना बिबट्यानं शाहूपुरीचे पोलीस अंमलदार कृष्णात पाटील यांच्यावर हल्ला केला. मात्र कृष्णात पाटील यांनी मोठ्या धाडसानं हातातील काठी उगारून प्रतिकार केला. या हल्ल्यात पाटील हे जखमीही झालेत. जिगरबाज कामगिरी करणाऱ्या शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्यासह शाहूपुरी पोलीस ठाण्यातील टीमचा आज पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम देऊन गौरव केला. पोलीस मुख्यालयात आयोजित या सत्कार सोहळ्याच्या सुरुवातीला गृह विभागाचे पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांनी स्वागत करत शाहूपुरी पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं. यावेळी पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या हस्ते शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांचा 20,000 रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. तर अंमलदार कृष्णात पाटील यांचा 15,000 रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शाहूपुरीचे अंमलदार चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले, अरुण कारंडे यांनाही त्यांच्या धाडसी कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना अंमलदार कृष्णात पाटील हा पोलीस दलातील टायगर असं संबोधित गौरव केला. तसंच पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्यासह शाहूपुरी पोलिसांचे कौतुक केलं. दरम्यान बिबट्या नेमका कुठून आला याचा शोध शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे. लवकरच तपास करून याबाबतची माहिती देऊ असंही पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितलंय. यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील उपस्थित होत्या.